आयसीसी टी-20 विश्वचषक जिंकणाऱ्या भारतीय संघाचे कौतुक. नमस्कार, आपण पाहत आहात ABN express news. आमचे पिंपरी चिंचवड प्रतिनिधी लीना छाजेड यांनी घेतलेल्या सविस्तर माहिती अनुसार. पुणे येथील पिंपरी चिंचवड चाफेकर चौकमध्ये फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करत आनंद साजरा केला. आयसीसी टी-20 विश्वचषक जिंकणाऱ्या भारतीय संघाचे कौतुक. तब्बल 17 वर्षांनंतर भारतीय क्रिकेट संघाने टी-20 वर्ल्ड कप जिंकून देशवासीयांना दिलेला आनंद अवर्णनीय आहे. संपूर्ण देश या विजयाने भारावून गेला आहे. कर्णधार रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने केलेली कामगिरी जगज्जेत्यासारखीच आहे. विराट कोहली, अक्षर पटेल, शिवम दुबे यांनी दमदार पण संयमी खेळी करून सर्वाधिक धावांचा विक्रम रचला. सूर्यकुमार यादवचा झेल, जसप्रीत बुमराहची गेंदबाजी हे सारंच अस्मरणीय आहे. संघातल्या प्रत्येक खेळाडूचे योगदान, समस्त देशवासीयांच्या शुभेच्छांमुळे हे यश मिळाले आहे. भारतीय क्रिकेट संघाचे हे देशातील क्रिकेटसह देशातील अन्य खेळाडूंना संजीवनी तसेच खेळाडूंना प्रेरणा देईल. आयसीसी टी-20 विश्वचषक जिंकणाऱ्या भारतीय संघाचे चिंचवडकरांनी असे केले स्वागत.